मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली असून दररोज मातोश्रीवर एका जिल्ह्यातील विधानसभेचे उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर येते. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमधील विधानसभेचे उमेदवार ठाकरे यांनी निश्चित केल्याची खात्रीलायक माहिती आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये विधानसभेचे टोटल 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 9 विधानसभा मतदारसंघापैकी ठाकरे गट तब्बल 6 जागा लढवणार आहे. म्हणजे 6 विधानसभेच्या जागेवर ठाकरे गटानं उमेदवारच जाहीर केलेले आहेत. बघा, त्यातील 6 विधानसभा मतदारसंघ कुठले आहेत आणि त्या मतदारसंघातील कोणते उमेदवार ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. यामध्ये वैजापूर विधानसभा मतदारसंघातून ठाकरे यांनी भाऊसाहेब चिकटगावकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित करून टाकलेली आहे. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे गंगापूर. गंगापूर विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून देवयानी डोणगावकर यांना उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. तिसरा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पैठण. पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान जे आमदार होते ते भुमरे होते, संदीपान भुमरे, ते आता लोकसभेला गेलेले आहेत. त्यामुळं या विधानसभा मतदारसंघावर एक तगडा उमेदवार ठाकरे यांनी निश्चित करण्याचं ठरवलं असून दत्ता गुर्डे पाटील यांची उमेदवारी ही जवळपास जाहीर झालेली आहे. त्यानंतर चौथा विधानसभेचा जो मतदारसंघ येतोय तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम. छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये सध्या शिंदे गटाचे संजय शिरसाट हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळं त्यांच्या तोडीस तोड या ठिकाणी उमेदवार देण्यासाठीच म्हणून काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे सर्वमान्य त्यांचा औरंगाबाद पश्चिम या क्षेत्रामध्ये संभाजीनगर पश्चिममध्ये त्यांचा थोडासा वट चांगला आहे असे अमोल शिंदे जे भाजपचे नगरसेवक होते, त्यांचा काही दिवसापूर्वीच पक्षप्रवेश ठाकरे गटामध्ये झाला असून छत्रपती संभाजीनगर पश्चिममधून शिंदे हे ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत. त्यानंतरचा जो मतदारसंघ असणार आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर मध्य. हा शहराचा मध्यवर्ती भाग आहे. या ठिकाणी सध्या जयस्वाल हे शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल जे आहेत ते आमदार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गट किशनचंद तनवानी यांना मैदानामध्ये उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे. तर शेवटचा जो मतदारसंघ आहे तो आहे कन्नड. कन्नड विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे विद्यमान आमदार जे आहेत उदयसिंह राजपूत यांनाच पुन्हा एकदा आखाड्यात उतरवण्याची तयारी उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगरमधील 9 पैकी 6 जागावर ठाकरे गटानं विधानसभेचे उमेदवार हे जाहीर करून टाकलेले आहेत. मित्रांनो, या 6 पैकी ठाकरे गटाचे किती उमेदवार आणि कोणते उमेदवार निवडून येतील कमेंट करा.